नमस्कार श्रोते हो, आपण नामाची महिमा शृंखलेचा 20व्या उपाख्यानात एक अतिशय सूक्ष्म आणि गूढ अशा आध्यात्मिक सत्यावर मनन करूया. विकल्प शांत होऊन जेव्हा नाम निर्विकल्प होतं. नामस्मरण केवळ देवाचे स्मरण, त्याचे आठवण करणे नसून आपल्या आतला देव जाग करणे आहे. कारण परमेश्वर खरे तर आकाशात न राहता आपल्या आतच आहे. आपल्या आतला परमेश्वर एकदा जागा झाला की आपल्याला मग आकाशातही परमेश्वर दिसतो. कारण परमेश्वर, ब्रह्मांड आणि आपण एकच आहोत हे आपल्याला शेवटी कळून जाते. आजच्या विषयाची ही ओळ केवळ शब्द नाहीत, तर ती एक अनुभवाची वाट दाखवते. आपल्या मनात दररोज असंख्य विचार, संकल्प, विकल्प उठत असतात. हे करावं की ते, हे बरोबर की चूक, माझं की तुझं, हे सर्व विकल्प. विकल्प म्हणजे द्वैत, हे की ते, मी की तू, सुख की दुःख. जोपर्यंत मनात विकल्प आहेत तोपर्यंत मन अस्थिर आहे. मनाच्या ह्या दोलायमान अवस्थेत आपण खऱ्या शांतीला कधीच पोचू शकत नाही. आता विचार करा, जेव्हा हे सर्व विकल्प शांत होतात, जेव्हा मन एखाद्या नामात, एखाद्या नामस्मरणात पूर्णपणे विलीन होतं, तेव्हा ते नाम निर्विकल्प होतं. तेव्हा त्या नामात द्वैत राहत नाही. मी नाम घेतो हा भावही नाहीसा होतो. फक्त नाम आणि नामात विलीन झालेला आत्मा. संतांनी म्हटलंय, नाम घेणारा आणि नाम हे दोन्ही एकच होतात. हेच निर्विकल्प नाम, जिथे करणारा, क्रिया आणि कर्तृत्व यांचं एकत्व होतं. हा अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो अनुभवायला लागतो. आपण जेव्हा नाम घेतो तेव्हा सुरुवातीला मन भटकतं, विचार येतात, आजचं काम, उद्याची चिंता, कुणाचं बोलणं. पण हळूहळू सातत्याने श्रद्धेने नाम घेत राहिलं की ते नाम आपल्या श्वासात मिसळतं, श्वासोच्छ्वासासारखं सहज होतं. तेव्हा विकल्प कमी होतात, मन एका नादात स्थिर होतं आणि त्या क्षणी नाम निर्विकल्प होतं. हा निर्विकल्प भाव म्हणजे काय? तो म्हणजे पूर्ण समर्पण. जिथे मी राहत नाही, जिथे माझं राहत नाही, फक्त ईश्वर, फक्त नाम, फक्त नाद. याच क्षणी भक्त आणि भगवंत यांच्यात कोणतंही अंतर राहत नाही. हेच अद्वैत, हेच साक्षात्कार. नामस्मरण केवळ शब्दोच्चार नाही, तर अंतर्मनाची यात्रा आहे. संत तुकाराम म्हणतात, नाम घेतल्याविणे नाही वाचावया.
नाम घेताना मन निवांत झालं तर ते नाम आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाशी जोडतं, त्या नितळ निर्मळ चैतन्य स्वरूपाशी. म्हणून मित्रांनो, आपण सगळे दिवसात थोडा वेळ तरी ठेवूया जिथे आपण काहीही विचार न करता, काहीही मागणी न करता फक्त नाम घेत राहूया. सुरुवातीला ते विकल्पपूर्ण असेल, पण हळूहळू त्या नादात, त्या नामात आपण विलीन होऊ आणि एक दिवस अनुभूती येईल की विकल्प शांत होऊन नाम निर्विकल्प झाला आहे. ओम शांतिः शांतिः शांतिः.